नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला शिकूया शेअर बाजार मराठीमध्ये. आणि या चॅनलवरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. आजपासून आपण एकत्र शेअर मार्केट शिकण्याचा प्रवास सुरू करणार आहोत. हे चॅनल सोप्या मराठी भाषेत आहे. इथे तुम्हाला मिळेल शेअर मार्केटची मूलभूत माहिती, गुंतवणुकीचे मार्ग, जोखीम हाताळण्याची टिप्स आणि मार्केटचे सिक्रेट्स. तुम्ही नवशिकाऊ असाल किंवा थोडे अनुभव असलेले गुंतवणूकदार, या चॅनलवर सगळ्यांसाठी काहीतरी आहे. या चॅनलमध्ये आपण शिकणार आहोत शेअर मार्केटची बेसिक्स, जसे की IPO म्हणजे काय, large cap, mid cap, small cap shares काय आहेत, dividend, bonus shares, stock splits कसे काम करतात, इंडेक्स, सेन्सेक्स, निफ्टी, मार्केटचा पल्स समजून घेणे. गुंतवणूक पद्धतीमध्ये long term investments, short term investments, intraday trading, swing trading, कुठल्या पद्धतीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो, सोप्या शब्दात आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. रिस्क मॅनेजमेंट आणि सायकॉलॉजीमध्ये आपण शिकणार आहोत स्टॉप लॉस कसा वापरावा, पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन कसे करावे आणि जोखीम कमी करण्याचा मार्ग कसा निवडावा, मार्केट इमोशन्समध्ये फिअर आणि ग्रीड कसे हाताळावेत आणि बिगिनर्स करतात अशा काही सामान्य चुका टाळण्यासाठी काही टिप्स. प्रॅक्टिकल गायडन्समध्ये शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी, टॉप फ्री ॲप्स, सक्सेसफुल इन्व्हेस्टर्सच्या सवयी. प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळेल तुम्हाला रिअल लाईफ एक्झाम्पल्स आणि स्ट्रॅटेजीज. या चॅनेलचा उद्देश म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये समजायला, आत्मविश्वासाने गुंतवणूक करायला आणि दीर्घकालीन फायदा मिळवायला मदत करणे. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल, सुरक्षित गुंतवणूक करायची असेल आणि तुमच्या आर्थिक भविष्यावर नियंत्रण हवे असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. या प्रवासात आपण एकत्र शिकू, अनुभव घेऊ आणि योग्य निर्णय घेऊ. आजपासून आपल्या शेअर मार्केटची प्रवासाची सुरुवात करूया. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचा असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने, खरेदी किंवा विक्रीची शिफारस करणे नाही. धन्यवाद.